ए दोस्ताव, झाले बघा आपल्या भाकरी. तुमच्या कवितानं कशा भाकरी एकदम टम केले तव्यावर आहे का? कशी आहे अशी अशी भाकर फुगते नाथ खोळा. आणि बघा ही भाजी आपली कशी खारकुटी आली, निसती काळी झार निसती तरी आहे का नाही. आणि भाजी बी आपली हे बघा एकदम घटमोट आहे. आणि हे बघा कविता ताई तुमची म्हणते पीस दाखवा कसं पीस आहे तर भाजी कशी आहे, काळी कोट तरी आहे का नाही.
हा
एक नंबर भाजी झाली आणि भाकर बी एक नंबर फुगली आहे.
या सगळीजण जेवायला खिलारवाडीला. आणि नंबर सांगा आपला मसाल्याला ऑर्डर करायला.
तर आपला मसाल्याला ऑर्डर करायला व्हॉट्सअप नंबर घ्या पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस पन्नास शहाण्णव या नंबरवर. वैशिष्ट्य तुमच्या कविता ताईच्या भाज्या बनवलेले ज्या रेसिपी आपण फेसबुकवर, इंस्टावर, यूट्यूबवर टाकले तर आम्हाला मुंबईच्या एका दादाचा कॉल आला होता की तुमचा धाबा कुठं आहे, तुमचं रेस्टॉरंट कुठं आहे. तर त्या दादाला आम्ही सांगितलं आमचं काय रेस्टॉरंट धाबा वगैरे काय नाही, आम्ही मसाला विकतोय.
काय नाही
माझं बी मन झालं होतं हो खायचं.
आज तुम्हाला पहिलंच लागतंय
हां आता माझ्या लेकरानं कसं आज पूर्ण केली, भरून काढली.
लेकराला सांगा असं लेकराला लय बिन सांगता लय त्याला येतं तसलं. होय म्हणलं आण आण आण.
अगं विचारलं सगळे आहे म्हणून ती खायला आणाय त्यानं सांगितलं. काय तुझ्या असं मला का नाही पोटात दुखायला लागली, बेकार वाटतंय.
अहो घरी आहे बाप नाही ते कशाला आण म्हणून सांगायचं ह्यानं. आ
बंद कर तुझं लेक्चर, कशाला सांगितलं. आमच्या आम्ही करून खातो, दे वाटलं करून दे, नाही तर राहू दे तुझं.
आता करायला लागले तर शिजले ना अजून काय का नुसती कालवूनच टाकायचं राहिलंय.
आमच्या आम्ही टाकतो, राहू दे तू.
बघा ती कांदा फिंद टाकले तर या
मटण कसं शिजलंय बघा, ह्यावा दिसतंय एकदम मऊसूत शिजलंय बघा. है का?
खावा
हां मीठच टाकलं नाही बघ.
टाकलंय वा उगा याड लावू नका, पाण्यात मीठ असतं, पिसलं मीठ मीठ नसतं.
तर जाऊ द्या मित्रांनो, आता आपली मसाल्याची मुटका कविता मुटका मसाले एकदम झणझणीत मस्तपैकी भाजी बनवायची आहे बघा.
बनवायचे खाणार कोण?
काय सांगायचं आहे तुम्हाला, खरं सांगतो बरं का, आज लय दिवस झालं सांगीन सांगीन पण राहू द्या म्हणायचो. जसं आपलं तिखटाचा ब्रँड चालू केलाय तसं आपल्या मटणाला जी क्वालिटी येते त्या म्हणतो.
हा
आणि किलोभर मटणाला आणि चिकनला कधी वागाळी जायचं तू लागली असलं सांगायला. हा
एक तर ह्यानी परत माझं डोकं इतकं हलवलं होतं सांगायच्या पलीकडे.
भाजी बनव पटकन ना, भूक लागली आणि दोन भाकरी मस्त बाकी खमंग मका या चुलीवरल्या करून दे, पापंदरा एकीकडं आणि ते एकीकडे झालेला.
होय.
हं, मान हलवायची नाही.
दमली
तर चालू केलंय बघा आपली तयारी बनवायची. हे तेल ओतलंय, तिथं मिठाचं घेतलंय काढून, तिथं आहे आपला मुटका मसाला. आणि ही सगळीची एकच पेस्ट केली बरं का. चुलीत कांदा टाकलेलं, लसूण, आलं, कोथमीर, खोबरं, हे सगळं एक जीवच केलंय.
एक जीव केला. अहो ही पहिलं पाट्यावर करत होती, आता आलाय मिक्सर, गार दिसणं भिंगलं, एक बटन फिरवलं एका सेकंदात बुकना.
अहो तुमचीच कामं सोपी झाली की अजून तुम्ही त्या पाट्या वाटत बसला असता, मस्त त्याला चव आहे, पण गेला असता ना अर्धा तास.
जाय ना का
पण वाटायची येत नाही, करायचं काय.
तर मला काय येतं तवा? काहीच येत नाही, तुम्हाला सगळं येतं या, मला काय येतंय तवा?
तर हे बघा हे टाकलंय बघा पेस्ट, आणि मसाला कुठला नाही जवळ तुम्हाला दिसतंय. लागणाऱ्या वस्तू तिनं बाहेर आणली ते फक्त. आणि हिला म्हणलं आज जरा आपल्याला एकदम मस्त बाकी गिरवीतली जादा भाजी पाहिजे, म्हणजे कसं घट्ट पाहिजे, त्यामुळे तिला म्हणलं गिरवी जादा बनव म्हणून हिनं
घट्ट पाहिजे ह्यांनी चुकीचं करते तर घट्ट पाहिजे भाजी म्हणते तर, पण मकाच्या भाकरीला घट्ट भाजी जरा ही होत नाही.
नाही चालतीये. कारण कसं आहे आता गेल्या वेळेस हिनं भाजी बनवली होती का नाही, तर निस्ता राईस निस्ता राईस होता बघा एकदम इतकी भारी, फक्त त्या भाजीवर नुसतं तेलच दिसायचं, नाहीतर कुठं ते अशी भाजी पातळ आहे असं काय वाटतच नव्हतं.
बोट चाटू चाटून हाणली, मस्त लागत होती चवीला.
एकदम टेस्ट एक नंबर होती. तशीच आज बनव म्हणलं भाकरी का ना त्या गावाकडली सवय काय हो,
अहो गावाकडली सवय,
चार पीस ना हांडाभर पाणी आणि टाक मकाच्या भाकरी कर काला आणि खा दाबून. आणि तसं विचार केला तर तुमच्या मकाच्या भाकरीला किती बी आमटी असू द्या हो भाजी, नुसती भाकर ते टाका तुम्ही खाऊ नका, दोन मिनिटात तुमच्या ताटात आमटी दिसणार नाही.
पण मकाच्या भाकरी संग मटणाचं कालवण एकदम भारी लागत.
चव एक नंबर बरं का.
हा
तर चालू आहे आपला मसाला भाजायला, जरा वाफ येते त्यामुळे तुम्हाला नीट दिसत नसेल. हां हे बघा दिसायला लागलं. बास बास खाली जाळ लागलाय, तुम्ही पातेलेत का फुकायला लागलाय उगं. गावाकडे ह्याला बहुलं म्हणते ती हो, पण ती तसं म्हणलं की बरीचशीच बरीचशीच नावं ठेवते, त्यामुळं ती जरा शब्द मोडखळीला आणला.
की मी रागाला जाते. <laughs>
ही आपली आहे बघा उकड चिकनची बरं का, आपला बेत बी होणार आहे बोकडाचा, सगळं तुम्हाला दाखवतो मस्त बाकी. आणि आपल्या ह्याच मसाल्यात भाजी बनणार फक्त, दुसरा कुठलाही मसाला वापरणार नाही. तुम्हाला बनवलेली बी दाखवणार सगळं क्लिअर कट.
भाजले का बघा बरं,
भाजलंय थोडंसं अजून लालसर भाजले.
जाळ बघा बरं कसा ढुनू ढुनू लागतो या. हाय का पहिल्यासारखी आपदा होती का? मला म्हणला चूल असलीच केली तसलीच केली, भाजतंय गे आता, जाळ हाय चालू. ही काय तुमच्या बटनावर नाही का? बटन मारलं की स्टार्टर फिरणं फिरायला लागला म्हणायला. आ ते
तर ह्यात अजून आपला मसाला टाकल्यावर अजून परतायचा आहे बरं का. आणि मसाला तिथं घेतलाय पण सुगंध आपल्यापर्यंत येतोय, असा मसाला आहे आपला. नाही टाक मसाला अजून
किती पडलं? लय तिखट नका, लय थोडी करायची भाजी, लय नाही करायची.
थोडी करायची आहे. तर ह्या हे टाकलाय आता मसाला, तुम्हाला तर वाफेमुळे दिसत नाही पण पूर्ण एक जीव झाला नाही त्याचा कलर दोन मिनिटात याचा चेंज होतोय. किती? दोनच मिनिटात.
बघा घ्या बघा, दोन मिनिटं पण लागत नाही.
समोर आहे.
झाला का चेंज? हिरवं खोबरं दिसायला लागलंय बा, जरा काळपाट दिसतंय. हे जरा ह्यात थोडंसं परतून येऊन थोडंसं तेल सुटलं, आपला झाला आता मसाला रेडी.
जरा आता भाजून घेऊ. अरे जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत नाही.
तर उरका मग घ्या बरं भाजी बनवून आता.
होय होय होय,
तुम्ही म्हणचाल प्रत्येक टायमाला तुमची गडबडच लय असते.
लय गडबड.
अहो काय कधी दोन पीस खायना असं होतंय हो.
बघा बघा, झालं तुमचं
यात अजून थोडं पाणी आपल्याला जायचं आहे बरं का.
काळं मटण, काळ्या तिखटाचं काळं मटण तयार. चिकन
काय करायचं आजच्यात बघा मटणच कमी.
मटण कमी आहे का यात?
मग काय अर्धा किलो मटण आणायला लावलंय लेकरानं. असू दे, चार चार महिने खाऊन आपलं निवांत राहू.
त्यात आता गरम कराय पाणी ठेवलंय मी, थोडं पाणी वाढवायचं आहे.
तर पाणी वाढवल्यानंतर आपली भाजी कसा कलर दिसतोय आणि कशी दिसते बघूया.
बघूया
आता तर तुम्हाला इथनं दिसतंय सगळं काळं. तर आपली भाजी झाली बघा तयार.
झालाय कट.
आणि कशी दिसतीये निसती तरी. त्यातलं पाणी कुठे गेलं?
पाणी कुठे गेलं का मटण कुठे गेलं?
अहो निसती तरीच दिसायला लागली, पाणीच दिसेना म्हणून म्हणतोय पाणी कुठे गेलं.
<laughs> अहो कालवण केलंय, काळी आमटी केली आज, काळं चिकन केलंय आज, काळं चिकन. कसं आहे दिसलं का आता?
तर गावाकड म्हणजे म्हणून तर तुमच्या कविता ताई अशा झणझणीत भाज्या बनवते ते, ज्याला कोणाला मटण खायचं असेल आवडत असेल त्यांना आपल्या कविता ताईच्या हातचं बनवलेलं एक दिवशी मटण खाय आवर्जून या.
या खरंच बहिणीनं पोट भरून माझ्या घरची आळणी भाकर खाऊन जावा. आळणी आमच्याकडे कसं आहे, मटणाला आळणी म्हणते आहे का नाही हो?
होय हो, पण काय करायचं कविता लय धूर लागायला लागला, त्यामुळे मान लयच वाकडी व्हायला लागली, सळी काय होईना.
नाही वाकडी होत नाही. बघा कट कसा यायला लागला, तुम्ही लय मला आडवं लावता. बहिणीनं या, ज्यांना मन होत आहे खायचं त्यांनी आवर्जून या आपल्या घरी गरीबाच्या.
आणि तुम्हाला सांगायचं एक आता बरं का वैशिष्ट्य, मेन वैशिष्ट्य तुमच्या कविता ताईच्या भाज्या बनवलेल्या ज्या रेसिपी आपण फेसबुकवर, इंस्टावर, यूट्यूबवर टाकले तर आम्हाला मुंबईच्या एका दादाचा कॉल आला होता की तुमचा धाबा कुठं आहे, तुमचं रेस्टॉरंट कुठं आहे. तर त्या दादाला आम्ही सांगितलं आमचं काय रेस्टॉरंट धाबा वगैरे काय नाही, आम्ही मसाला विकतोय आणि त्याच मसाल्यापासून ज्या भाज्या बनवतोय त्या भाज्या जी आम्ही जाहिरात करतोय की आमच्या मसाल्यापासून अशी कालवणं बनते ती म्हणून.
काय नाही
तर ते दादा म्हणलं खरंच तुमच्या भाज्या बघून तुमच्या तिथं खायला येऊ वाटतंय, पण तुमचं रेस्टॉरंट नाही त्यामुळं किंवा हॉटेल नाही, धाबा नाही, तर तुम्ही मसाला मला पाठवा दोन किलो, आम्ही तुम्ही जसं करून दाखवलंय बनवून दाखवलंय तसं आम्ही करून एक वेळ खातो, बघू म्हणलं कसं होतंय.
बनवता हा तसं करून
तर त्या दादाने आपल्याकडून दोन किलो मसाला घेतलाय आणि त्यांनी सांगितलंय ज्यावेळेस मी भाजी बनवीन मसाला पोचल्यावर त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा म्हणजे व्हिडिओ काढून टाकीन की मी बनवलेली भाजी अशी झाली, अशी तरी येते, अशी चव लागते, सगळी माहिती तुम्हाला देतो म्हणले.
बोलत बोलत बघा कट कसा.
तर हे बघा, एक नंबर क्वालिटीचा कट आलाय आणि मुटक्या मसाल्याला नाद खुळा आहे हो. मी प्रत्येक टायमाला सगळ्याला सांगतोय, कविता मुटका मसाला एक नंबर आहे, चविष्ट आहे आणि मसाल्याचा वास तर तुम्ही पार्सल तुमच्यापाशी पोचलं नसतं, तुम्ही हातात घेतलं तर पार्सलमधनं मसाल्याचा वास आला पाहिजे, असा मसाला आहे आपला.
आता
तर तुम्ही नक्की ऑर्डर करा, एक वेळ अशा भाज्या बनवून खाऊन बघा.
कशा लागते ते.
आपली झाली भाजी रेडी. आता तुमच्या कविता ताईला लावूया मकाच्या भाकरी मस्तपैकी बनवायला. आणि आज तुमच्या कविता ताईनं मी सांगितलं.